नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार कापसाचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार कापसाचे बाजार भाव. मग जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कसा राहणार कापसाचा बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसा राहणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आता घेऊयात ना उत्तर जाणून की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसा राहणार कापसाचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं मित्रांनो, तर देशांतर्गत बाजारात जो कापसाचा बाजारभाव आहे, हा कापसाचा बाजारभाव आहे मित्रांनो सहा हजार सातशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान. मागच्या दोन महिन्यांमध्ये कापसाच्या बाजारभावात ना तेजी आली ना मंदी आली. कापसाचा बाजारभाव हा जशास तसा आहे आणि कापसाच्या बाजारभावात तेजीची शक्यता जी आहे ती कृत्रिम धाग्याच्या वापरामुळे सध्या कमी झाली आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो की जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात तेजीचे संकेत मिळत आहेत. याचा अर्थ असा नाहीये की जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल, पण तेजी मात्र येणार. जानेवारी महिन्यामध्ये आपण बघू शकतात की लग्न समारंभामुळे कापडाची वाढणारी मागणी, त्यामुळे कापसाची वाढणारी मागणी, त्यासोबत चीनचं नवीन वर्ष, त्यासाठी लागणारी कापसाची खरेदी, या सर्व असणाऱ्या अनुकूल कारणांमुळे आपल्याला जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. आणि याचमुळे मित्रांनो जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. आणि यामुळे जर जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात तीनशेची तेजी आली आणि जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
पूर्ण जानेवारी महिन्यात कापसाची बाजारभाव पातळी काय राहणार? तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार सातशे पन्नासच्या दरम्यान राहणार आहे. या पातळीमध्ये विक्रीचा विचार जेव्हा कराल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार गेला की तिथं आपल्याला पंचवीस टक्के कापूस विकायचा आणि बाकी कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे प्रत्येक तेजीवरती विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात मित्रांनो देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.